नमस्कार. आज आपण ई लर्निंगच्या माध्यमातून एक नवीन ॲपच्या ॲपद्वारे कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना वेगवेगळी ठिकाणं, वेगवेगळी स्थळं, किल्ले असतील, डोंगर, पर्वत यांची माहिती गुगल अर्थ या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण प्रोजेक्टरच्या सहाय्यानं, स्मार्ट टीव्हीच्या सहाय्यानं निश्चितपणानं दाखवून एक चांगल्या शैक्षणिक अनुभूती आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. तर चला आपण पाहूया गुगल अर्थ या ॲपचा उपयोग कशा पद्धतीने करावा. सर्वप्रथम आपण आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि गेल्यानंतर गुगल अर्थ असं नाव टाका. GOOGLEEARTH हे गुगल अर्थ हे अशा पद्धतीचं हे पृथ्वीचं चित्र दिसेल आपल्याला. त्याला आपण क्लिक करूया. या ठिकाणी हे गुगल अर्थचं या ठिकाणी हे चिन्ह आपल्याला दिसेल. तर हे Google Earth app आपल्या मोबाईलमध्ये आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर हे आपल्याला या ठिकाणी गुगल अर्थचा हा लोगो आपल्या मोबाईलमध्ये दिसेल. त्याला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर हे या पद्धतीनं पृथ्वीचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसेल. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्च बॉक्स आहे. या ठिकाणी आपण कोणतंही ठिकाण जगामधलं सर्च करू शकतो. आपण टाकूया ताजमहाल, आग्रा, ताजमहाल. या ठिकाणी हे ताजमहालचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसेल. हे पहा, 3D स्वरूपामध्ये हे अशा पद्धतीनं ताजमहालचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. पहा, या ठिकाणी हे ताजमहालची प्रतिकृतीही आपणास पाहता येईल. आणि या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला आता या ठिकाणी काही स्पॉट दिलेले आहेत, याला क्लिक केल्यानंतर याचे चित्र आपल्याला दिसेल. हे पहा, या ठिकाणी हे या ठिकाणचं हे चित्र असं दिसेल. यानंतर आपण दुसऱ्या चित्र ह्याला डॉट दिलेले आहे, डॉटला क्लिक केल्यानंतर वेगवेगळे भाग या ठिकाणी आपल्याला ताज म्युझियम या ठिकाणी दिसतंय. याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी मेहमानखाना हे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसतंय. यानंतर बघा हे ताज शाह बाबा तट शहाबाबा या ठिकाणी दिसतंय. यानंतर हे खंदारी बेगम या ठिकाणी दिसतंय. या पद्धतीचे हे चित्र आहे. हे आपण ज्यावेळेस हे या ठिकाणी क्लिक केलं तर ग्रेट गेट या ठिकाणी हे या पद्धतीने दिसतं. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना आपण निश्चितपणाने हे 3D स्वरूपामध्ये हे ताजमहाल या ठिकाणी दाखवू शकतो. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे आणखीन आपल्याला चित्र आपल्याला दाखवता येतील. यानंतर आपण दुसरं एखादं ठिकाण पाहूया. Gateway of India, Gateway of India Mumbai हे ठिकाण या ठिकाणी आपण टाकूया. तर अशा पद्धतीने ते लगेच सर्च करतं आणि सर्च करून आपल्याला त्या ठिकाणावर ते बरोबर घेऊन जातं. या ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया हे ठिकाण आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे या पद्धतीने आपण म्हणजे 3D स्वरूपामध्ये निश्चित विद्यार्थ्यांना आपल्याला दाखवता येतं. या पद्धतीने समुद्र आहे या ठिकाणी, हे या ठिकाणी अशा पद्धतीने वेगवेगळी माहिती आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवता येईल. यानंतर आपण सिंधुदुर्ग फोर्ट टाकूया. सिंधुदुर्ग फोर्ट. तर या पद्धतीनं हा किल्ला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर 3D स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला हे किल्ला पाहू शकतो आपण या पद्धतीनं. हा बघा किल्ला या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना दाखवता येईल या पद्धतीने. त्यानंतर रायगड, या ठिकाणी हा रायगड किल्ला आपल्याला दिसत आहे.
सिंहासन यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे शिवाजी महाराजांचं सिंहासन दिसेल. हा मेना दरवाजा, हा बघा मेना दरवाजा या ठिकाणी दिसत आहे. नंतर रोपवे गेट, हे बघा हे रोपवेचं त्या ठिकाणी दाखवता येत आहे. नंतर वाघ दरवाजा, हा बघा या ठिकाणी. रायगड किल्ला या पद्धतीने दिसत आहे. मार्केट प्लेस, बाजारपेठ रायगडावरली, हे बघा या पद्धतीनं आपल्याला हे विद्यार्थ्यांना अतिशय छान पद्धतीनं याचा आपण उपयोग करून निश्चित पद्धतीने दाखवू शकतो. आणि एक भूगोल शिकवत असताना किंवा अनेक गोष्टीमध्ये याचा उपयोग वेगवेगळ्या जगातली वेगवेगळी ठिकाणं आपण 3D स्वरूपामध्ये निश्चित विद्यार्थ्यांना दाखवून एक चांगली शैक्षणिक अनुभूती आपण देऊ शकतो. तर चला मग आजपासून या निश्चित या गुगल अर्थचा उपयोग आपण आपल्या विद्यार्थ्यांना करून देऊन एक ई लर्निंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक वेगळा आनंद देण्याचा प्रयत्न करूया. आपलाच हा चॅनल आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.